संपाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितोयेन समाधिराज वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतम. माझे नाव अनंता सुनील सपकाळ. मी नांद्राकोळीच आहे, तालुका जिल्हा बुलढाणा. आळंदीला आलो तेव्हा मी चौथीला आलो. चौथीला आळंदीला आलो. आल्याच्या नंतर मला काही येत नव्हतं. जसं ज्ञानोबारायांनी चार पायाचा रेडा बोलवला तसं संतोष बाबांनी मला बोलवलं. याचा अर्थ असा आहे की मला वाचायला शिकवलं, लिहायला शिकवलं. काही येत नव्हतं पण बाबांनी एवढे उपकार केले आणि शिकवलं, एवढे कष्ट केले आणि त्या कष्टामधून आम्हाला शिकवलं. नंतर बाबांनी आम्हाला त्यांच्या गावाला सप्त्याला नेलं. सप्त्याला नेल्याच्या नंतर मग मी रडायला लागलो, मला आता आळंदीला जायचं नाही, मी आता आळंदीला जाणार नाही, शिकणार नाही. मी घरच्यांना धमक्या पण दिला, जे बुलढाण्यावर नाक्यावर जे तळे ना त्या तळ्यात मी उडी मारीन म्हणलं, तर मी मरून जातो म्हणलं, मला नाही राहायचं म्हणलं आळंदीला. पुन्हा मग कसं तरी असं 4-5 जणांनी पकडलं आणि ट्रॅव्हल्समध्ये टाकलं. त्या ट्रॅव्हल्समधून उडी मारली, म्हणलं आता मला आळंदीला जायचंच नाही. पण बाबा म्हणले की जाऊ द्या म्हणले, त्याला घरी येऊ द्या आणि आता 2-3 दिवस राहू द्या, मी आहे म्हणे आता 2-3 दिवस, नंतर मग मी त्याला घेऊन जातो. बाबांले तो शिकेल सवरेल, त्याला चांगलं होईल, त्याचं ते सहज बोलून गेले. सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. पुन्हा आळंदीला आलो. आल्याच्या नंतर पुन्हा दिवाळी 2-3 महिने राहिलो. पुन्हा मग ती कोविड-19ची महामारी आली, कोरोनासारखी महामारी आली आणि त्या महामारीमध्ये आमचे 2 वर्ष वाया गेले. पुन्हा मग तसंच ठरवलं की आता आळंदीला बिलकुल जायचं नाही म्हटलं, काय तिथं मला शिकायचं नाही, आता मला करमत नाही म्हणलं, तिथं मला काही जायचं नाही. मग पुन्हा एका शाळेतल्या सरला सांगितलं, सर आज मला आळंदीला जायचं नाही, दाखला बोलवायचा. सरांकडून दाखला बोलवला. 1 महिना झाला, घरच्यांना पण माहीत नव्हतं दाखला बोलवला, पण सहज असा विषय काढला आणि सांगितलं मी दाखला बोलवला. बाबा पण म्हणायचे चल बाबा आळंदीला काय करतो इकडं. बाबा आले की मी घरातून पळून जायचो. पण कसं तरी बाबांनी आळंदीला आणलं. आळंदीला आणल्याच्या नंतर काय पुण्य बाकी होतं, त्याच्यामुळं मी आळंदीला आलो. पुण्य फळले बहुता दिसा, भाग्य उदयाचा ठसा. माझं भाग्य उदयाला आलं, मी पुन्हा आळंदीला आलो आणि बाबांनी माझ्यावर असे उपकार केले की त्यांना मला शिकवलं, कीर्तन करायला शिकवलं, गायन शिकवलं, पखवाज शिकवला. हे एवढे उपकार कोणाचे असतील तर ते बाबांचे. एखाद्या दिवशी जर आपण जर आजारी पडलो, आपल्या जर पैसे नसले तर बाबा म्हणायचे की जा मी देतो पैसे आणि घरच्या कोण नंतर बोलून घे. असे आमचे बाबा आहे. आणि जास्त उपकार कोणाचे असतील तर ते आमच्या ताईचे. सकाळच्या 6 वाजेपासून तर दुपारच्या 12 वाजेपर्यंत ती खाली येत नाही ती माता माऊली. एवढ्या 70-80 मुलांचा स्वयंपाक ती माता माऊली फक्त एकटी करते. ती जर का आजारी पडली तर बाबा आम्हाला स्वतःचे त्यांच्या हाताने करून खाऊ घालतात. त्या माता माऊलीचे खूप उपकार आहे आणि बाबांचे पण उपकार आमच्यावर आहे. एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो. रामकृष्ण.